दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथे विठोबा गुलाब पवार या शेतमजुराच्या अपहरण व मारहाणीच्या प्रकरणावरून ग्रामस्थ व आदिवासी बांधव संतप्त झाले. या घटनेविरोधात शनिवारी कळवण police ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू असताना आंदोलनकर्ते व पोलिसांमध्ये जोरदार वाद झाला. यानंतर जमावाने police ठाण्यावर दगडफेक केली. या दगडफेकीत police वाहनाचे काच फुटले असून एक police कर्मचारी तसेच घटनास्थळी उपस्थित पत्रकार जखमी झाले. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की मजूर विठोबा पवार याचा खून झाल्याचा संशय असून संबंधित शेतकरी व त्याच्या मुलावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. त्यांच्या या मागणीवरून परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. या दरम्यान कळवण खुर्द येथील शेतकरी बापू त्र्यंबक शिंदे यांच्या शेतात विठोबा पवार मजूर म्हणून काम करत होता. शेतमालक बापू शिंदे व त्याचा मुलगा राहुल शिंदे यांनी पवार याला मारहाण केली व त्याचे अपहरण केल्याचा आरोप पवार यांच्या नातेवाईकांनी केलाय. या घटनेनंतर ग्रामस्थ व आदिवासी समाजात प्रचंड संताप व्यक्त करण्यात आलाय. या संदर्भात कळवण पोलिसात अपहरण व अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. police ठाण्यात अतिरिक्त बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून तर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू ठेवले आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.